आणि जो काय रिस्पॉन्स मला वाटतं की कसबा मतदारसंघातल्या नागरिकांकडनं मिळत आहे त्यामधून मला नक्की वाटतं की 100% परिवर्तन घडणार कसबा मतदारसंघात यावेळेला, की नाराजी नाही, दुःख तर होणारच सर्वांना, दुःख पण दूर 2 दिवसात झालं, लगेच पुढच्या दिवशीपासून कामाला लागलो. केंद्र आणि शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत पुरवल्या, पोचवल्या आणि लीड हा मला वाटतं की 15,000च्या 20,000च्या घराच्या मध्ये पुढे असेल.
kasba vidhansabha मतदारसंघाची निवडणूक पुन्हा एकदा रंगतदार होण्याचे आसार आपल्याला सध्या पाहायला मिळत आहेत. काँग्रेसमध्ये बंडखोरी झालेली आहे. कमला व्यवहारे ह्या अपक्ष उभे राहिलेल्या आहेत आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेसचे विद्यमान जे आमदार होते धंगेकर ते उभे आहेत, तर दुसऱ्या बाजूला hemant rasne पुन्हा एकदा विधानसभेच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. कसब्यामधून भाजपकडून देखील अनेक उमेदवार इच्छुक होते, त्यापैकीच कुणाल टिळक सुद्धा इच्छुक होते. त्यांची भूमिका काय असणार आहे या निवडणुकीच्या संदर्भात तेच जाणून घेणार आहे. ते सध्या प्रचारात रमलेले आहेत, त्यांच्याकडून थोडीशी वेळ घेतली. काय सांगाल, आता उमेदवारी जाहीर झालेली आहे, आता मतदान होईल काही दिवसावर, काय वाटतं काय होईल कसब्यात?
आत्ता दिवाळी झाल्यानंतर आमच्या सकाळ आणि संध्याकाळ अशा सलग कंटिन्युअस 18 तारखेपर्यंत पदयात्रा चालू आहेत कसबा मतदारसंघात आणि जो काय रिस्पॉन्स मला वाटतं की कसबा मतदारसंघातल्या नागरिकांकडनं मिळत आहे त्यामधून मला नक्की वाटतं की 100% परिवर्तन घडणार कसबा मतदारसंघात यावेळेला आणि कसबा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टी महायुतीचे जे ऑफिशियल उमेदवार आहेत hemant rasne ते 100% चांगल्या मताधिक्याने निवडून येतील.
टिळकांचा कुठला पॅटर्न आहे प्रचाराचा नेमका?
हे बघा, प्रचाराचा पॅटर्न असा कोणाचा काही नसतो. जी पार्टी जबाबदारी देईल, ज्या प्रकारे वर्ण जबाबदारीचे डिरेक्शन येतात त्याप्रमाणे काम करतो. तुम्ही जर का बघितलं असेल तर उद्या मोदीजींची सभा आहे, त्याच्यासाठी काल रविवारी सर्वांनी घर चलो अभियान केलं, मोदीजींच्या सभेचं इन्व्हाइट सर्व नागरिकांना दिलं. आज नायाब सिंग सैनी हरियाणाचे CM आज पुण्यात होते, त्यांची प्रेस कॉन्फरन्स झाली. त्यानंतर 14 तारखेला तेजस्वी सूर्या बँगलोरचे खासदार, युवा मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष ते पुण्यात येणार आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांची प्रेस कॉन्फरन्स होणार आहे, त्यांची भव्य बाईक रॅली होणार आहे, त्यांचा खूप मोठा कार्यक्रम पुणे शहरात होणार आहे. त्यामुळे माझा त्यामध्ये प्रत्येक ह्याच्यात रोल आहे. मी घर टू घर करत आहे, रॅलीमध्ये सामील होत आहे. त्यामुळे आज जी काही जबाबदारी प्रवक्ता म्हणून मिळते, जी काही जबाबदारी युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष म्हणून मिळते ती पार पाडण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे मला वाटतं की चांगल्या प्रकारचं वातावरण पुणे शहरात निर्माण झालेलं आहे प्रत्येक 8ही मतदारसंघांमध्ये.
तुम्ही सुद्धा विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होतात, तिकीट हेमंत भाऊंना भेटलंय, काही नाराजी?
मी पहिल्याच दिवशी सर्व मीडिया चॅनल्सना सांगितलं की नाराजी नाही, दुःख तर होणारच सर्वांना, दुःख पण दूर 2 दिवसात झालं, लगेच पुढच्या दिवशीपासून कामाला लागलो. हेमंत भाऊंबरोबर रॅलीत प्रत्येक ठिकाणी आहे, घर चलो अभियान चालू आहे, प्रत्येक जो कार्यक्रम दिलेला आहे तो प्रामाणिकपणे पार पाडत आहे. त्यामुळे मला वाटतं की असे जे प्रकार असतात जेव्हा प्रत्येक उमेदवार, प्रत्येक इच्छुक जो असतो, तुम्ही जर का बघितलात कुठलाच असा मतदारसंघ नाही भारतीय जनता पार्टीचा पुणे शहरामधला जिथे बंड झाला होता तो थंड झाला नाही, हे लक्षात घ्या तुम्ही. बंड जिथे झाला होता तो थंड झाला. प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक इच्छुक उमेदवार हा पुढे आला, तो आता काम करायला लागलेला आहे आणि चांगल्या प्रकारे मताधिक्य मिळवण्यासाठी तो अग्रेसर आहे.
पुन्हा एकदा रवींद्र धंगेकरच hemant rasne यांच्या समोर उभे आहेत. काय वाटतं, पोटनिवडणुकीमध्ये पराभव झाला होता, त्याची परतफेड तुम्ही करणार आहात का सगळे?
मी आत्ता म्हटल्याप्रमाणे 100% परिवर्तन कसबा मतदारसंघात घडेल. आणि तुम्ही जर का बघितलं तर धंगेकरांची रॅली आणि हेमंत रासनेंची भारतीय जनता पार्टी महायुतीची रॅली कम्पेअर केली तर कशा प्रकारे गर्दीचा तिथे डिफरन्स आहे तुम्हाला कळेल. त्यामुळे 100% ह्यावेळेला परिवर्तन घडणार. मोठ्या प्रमाणात आम्ही लोकांपर्यंत पोहोचत आहोत, त्यांच्याबरोबर संवाद साधत आहोत आणि कशा प्रकारे संवाद साधायचा हे आम्हाला पोटनिवडणुकीकडून कळालं, शिकलो आम्ही, धडा घेतला, लोकांच्या समस्या काय त्या जाणून घेतल्या, डेव्हलपमेंटच्या विषयांवर आम्ही बोलत आहोत आणि असे इश्यूज सॉल्व्ह कसे करायचे किंवा लोकांच्या काय अपेक्षा आहेत हे समजून घेऊन आम्ही त्यामध्ये कामाला लागलो. आणि मला वाटतं की आज मुस्लिम समाज पण कसब्यामध्ये धंगेकरांच्या विरोधात गेलेला आहे तुम्हाला दिसून येईल.
तुम्ही आता म्हणालेत की जे दोन्ही रॅलीतील पब्लिक पाहिलं, त्यांचं कंपॅरिझन केलं तर लक्षात येईल. मात्र ही जी पब्लिक आहे ती मतदानामध्ये परावर्तित होईल का आणि त्याचा लीड किती असू शकतो?
तुम्ही जर का आत्ता बघितलं तर धंगेकरांना मागच्या जो 11,000चा लीड होता तो लोकसभेमध्येच आम्ही झिरोवर आणून टाकला, झिरोच्या पुढे जाऊन आम्ही 70,000चा लीड मिळवला. त्यामुळे मला वाटतं की त्यांचा 11,000 लीड ऑलरेडी संपलेला आहे, तो आम्ही पूर्णपणे संपवलेला आहे. आणि मला वाटतं की लोकांपर्यंत पोचलो, त्यांच्या समस्या सोडवल्या, त्यांच्याशी जनसंपर्क साधून चांगल्या प्रकारच्या केंद्र आणि शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत पुरवल्या, पोचवल्या आणि लीड हा मला वाटतं की 15,000च्या 20,000च्या घराच्या मध्ये पुढे असेल.
असं पण बोललं जातं की काही भाजपचे नेते त्यांच्यामध्ये वाद आहेत, प्रचारामध्ये तसं काही दिसत नाही, मात्र असं बोललं जातंय. तर इनसाइड स्टोरी काय?
आणि हे बघा, वाद हे कुठल्याच उमेदवाराच्या बरोबर कोणाच्याही पर्सनल वाद नाही. वाद म्हणजे काय असतात की मी उत्सुक होतो, तुम्हाला तिकीट मिळालं, त्यामुळे थोडंसं दुःख होतं, त्यातनं थोडेसे काय काही वाद कधी कधी निर्माण होतात. ते तुम्ही मागच्या जर का आठवड्यात बघितलं, देवेंद्रजी स्वतः लोकांच्या घरी गेले, चंद्रकांत दादांनी स्वतः आहेत, मुरलीधर अण्णा मोहोळ स्वतः गेलेले आहेत. त्यामुळे जे काय बंड होणार होतं ते थंड झालेलं आहे. तुम्ही आज मला सांगा, पुणे शहरामध्ये काँग्रेस पक्षाचे किती उमेदवार आहेत अपक्ष? कमल व्यवहारे आहेत, मनीष आनंद आहेत, बरोबर की नाही? त्यामुळे त्यांचा बंड थंड झालेला नाही, त्यामुळे राष्ट्रीय पक्ष असून पण त्यांना ते करता आलेलं नाही. आम्ही लोकांपर्यंत पोचलो, त्यांच्याशी संपर्क साधला. जसं तुम्ही बघितलं असेल की भीमाला साहेबांकडे देवेंद्र फडणवीस गेले, धीरज घाटांकडे गेले, सनी निमण यांच्याकडे गेले, जगदीश मुळीकांचा फोनवरचा संवाद तो फेमस झाला. त्यामुळे अशा लोकांना चांगल्या प्रकारे अप्रोच होऊन त्यांना पुढे चांगल्या प्रमाणात संधी देण्यात येईल असंही त्यांना आश्वासित करण्यात आलं. आणि त्यामुळे सगळेजण एकत्र मन मिळावू काम करतात आणि लोकसभेपेक्षाही जास्त महायुतीचा समन्वय यावेळेला आहे. मागच्या लोकसभेला पण समन्वय कमी झाला हे देवेंद्रजींनी लोकसभेनंतरच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं रिझल्ट आल्यानंतर. त्याच्यावर करेक्टिव्ह मेजर्स घेऊन आम्ही समन्वय वाढवलेला आहे महायुतीच्या घटक पक्षांबरोबर. वाढवल्यामुळे ह्यावेळी आमच्याबरोबर प्रत्येक बूथवर एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, एक शिवसेनेचा कार्यकर्ता, एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता, जिथे रिपाई असेल तिथे रिपाईचा कार्यकर्ता, असे कार्यकर्ते सर्व आमच्याबरोबर आलेले आहेत आणि ते प्रत्येक बूथवर काम करत आहेत.
आता तुम्ही एवढं झटून काम करताय तर तुमचं काय निरीक्षण आहे आणि काय प्रिडिक्शन आहे, कितीचं मताधिक्य मिळू शकतं तुमच्या उमेदवाराला?
कसबा मतदारसंघात मी आता सांगितलं ना की 15 ते 20 हजारचं मताधिक्य तर आरामात मिळेल. त्याच्याही पुढे जाण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. जेवढं जास्ती प्रकारे आम्ही मतदान बाहेर काढू तेवढा जास्ती लीड आम्हाला तो कन्वर्ट करता येईल त्यामध्ये असं मला वाटतं आणि त्यामुळे 15-20 हजारचं लीड तर नक्कीच मिळेल.
निश्चित तर तुम्ही आमच्याशी बोललात तर हे होते कुणाल टिळक यांनी सांगितलं की भारतीय जनता पक्ष हा सर्वांना घेऊन चालणार आहे. आमच्यामध्ये जे काही उमेदवार आम्ही इच्छुक होतो मात्र तो वाद आता मिटलेला आहे. आम्ही सगळेजण एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून आता hemant rasne यांचा प्रचार करतोय. लोकसभेलाच आम्ही त्यांचं गेल्या निवडणुकीची परतफेड केलेली आहे, मात्र या निवडणुकीमध्ये 15 ते 20 हजाराच्या लीडच्या समोर जाऊन आम्ही पुढचा नवीन विक्रम कसब्यामध्ये स्थापित करू असा विश्वास त्यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केला आहे. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Pune.